नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. जरांगे पाटलांचा मराठा आमदारांना कडक इशारा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं मराठा आंदोलक जरांगे पाटील आरक्षणासाठी लढत आहे. सातत्याने मोर्चे, आंदोलन आणि उपोषण हे जरांगे पाटील यांच्याकडून करण्यात येत आहे आणि सरकारने देखील या संदर्भात सकारात्मक भूमिका घेत जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत लवकरच आरक्षण देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी जे कोणी आमदार, मंत्री मराठा सगळे सोयरे आरक्षणासाठीच्या कायद्यासाठी पाठिंबा देणार नाही त्यांची गाठ आता मराठा समाजाशी आहे हे लक्षात ठेवा. आता निवडणुका जवळ आल्यात, तुमचा हिशोब चुकता केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा जरांगे पाटील यांनी मराठा आमदारांना दिला आहे. एवढंच नाही तर एकदा आरक्षण मिळू द्या, या छगन भुजबळमध्ये किती दम आहे ते मी पाहतो असं देखील यावेळी जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मराठा समाजाला दिलेला शब्द पूर्ण करावा. जर का सरकारने आमचा विश्वासघात केला तर आम्ही शांत बसणार नाही, या सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं देखील यावेळी जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मात्र जरांगे पाटील यांच्या इशाऱ्यानंतर आता मराठा आमदारांकडून काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.